कळवण येथील कार्यक्रमात बोलताना महाराज म्हणाले की ज्याला कळत नाही त्याला कळू देण्याचं काम कळवण करते. या तालुक्यात विशिष्ट देवी देवतांचं वास्तव्य आहे. गुजरातमधील शिव अर्ध नागेश्वरी नाग ज्योतिर्लिंग देवस्थानाचे मठाधिपती संत स्वामी अनेकरूपी महाराजांच्या प्रवचनाचा कार्यक्रम कळवण येथे आयोजित करण्यात आला. व्यसनमुक्ती करण्यात स्वामी अनेकरूपी महाराजांचे कार्य गुजरात राज्यासह कसमादेमधील दिंडोरी, निफाड, कळवण, देवळा परिसरातील अनेक नागरिक महाराजांमुळे व्यसनमुक्त झालेत. त्यामुळे या परिसरात प्रवचन व्हावे व परिसरातील दीर्घकाली आजारी, व्यसनाधीन अशा अनेक नागरिकांना लाभ व्हावा यासाठी रवींद्र बाबा देवरे यांनी या प्रवचनांच्या कार्यक्रमांचं आयोजन कळवण तालुक्यात केलं होतं.
सुख संपत्ती, आयुष्यवान, आरोग्यवान, धनवान, लक्ष्मीवान, पुत्रवान कर अशी आम्ही महादेवाकडे प्रार्थना करत असतो आणि आम्ही सुद्धा शिवच भक्त आहोत. तर आज या ठिकाणी हा भक्तीचा मळा पाहून खूपच अभिमानास्पद आम्हाला वाटत आहे आणि कळवण.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.